सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Dhule ग्रामीणचे माजी आमदार शरद पाटील यांच्यासोबत अलीकडे सायबर फसवणुकीचा एक गंभीर प्रयत्न करण्यात आलाय. एका अनोळखी व्यक्तीने फोन करून स्वतःला न्यू इन्शुरन्स कंपनीचा प्रतिनिधी असल्याचं भासवले आणि शरद पाटील यांच्या नावाने 2014 साली विमा पॉलिसी घेतली असल्याचा खोटा दावा केलाय. पुढे त्या व्यक्तीने KYC update आणि पॉलिसी रक्कम मिळवण्यासाठी प्रीमियम भरावे लागेल असा दबाव आणण्याचा प्रयत्न केला. परंतु शरद पाटील यांनी तो फोन संशयास्पद असल्याचं ओळखले आणि तात्काळ सायबर कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्याशी संपर्क साधत घडलेला प्रकार सांगितला. ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी तत्पर कारवाई करण्याचे ठरवत माजी आमदार शरद पाटील यांच्या विनंतीनुसार ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी त्या संशयास्पद मोबाईल क्रमांकावर थेट संपर्क साधून संवाद साधला आणि तपास केला. तेव्हा ती व्यक्ती फेक असून असे कॉल करून ग्राहकांना फसवण्याचा प्रयत्न करीत असल्याचं त्यांच्या लक्षात आलंय. मात्र यांनी चैतन्य भंडारी यांनी काही प्रश्न विचारतात समोरच्या व्यक्तीने फोन कट करीत माघार घेतली आहे. या घटनेमुळे माजी आमदार शरद पाटील यांची मात्र फसवणूक होण्यापासून ते बचावले. त्यामुळे नागरिकांनी अशा फेक कॉलपासून सावध राहावे असे आवाहन सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी यावेळी केले.
कि पॉलिसी आज शाम को लैप्स हो रही है सर.
कोई इशू नहीं, सर, पर डाल देता हूँ। कब तक हो जाएगा ये?
हाँ सर,
कब तक हो जाएगा?
कल दोपहर तक 3 बजे के पहले हो जाएगा सब क्लियर.
ठीक है, मैं करवा दूँ, मैं होल्ड कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ, मैं अभी सीए साहब के ऑफिस में ही हूँ. सीए साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर दीजिएगा।
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो. हाँ गुप्ता सर, मैं इनका सीए बात कर रहा हूँ.
जी सर।
हाँ, यानी ये किस रिगार्डिंग आपको ये चाहिए था वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं, मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
मैं बता रहा हूँ सर, पॉलिसी है, ठीक है, तो 2013 की पॉलिसी है।
ओके, 2013 का पॉलिसी था इनका.
हाँ।
ओके.
और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है। किसी कारणवश पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी, जो प्लान था इनका Long life guaranteed income plan, जो कि 12 साल की प्लान था, 12 साल रेगुलर पे करता था।
हाँ. Okay sir.
एक वर्ष तक ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था।
हाँ हाँ हाँ.
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं।
ओके.
बता दीजिए, करा दीजिए, इसका जो पेमेंट पेंडिंग हो, ये 11 साल प्रीमियम पेंडिंग है।
ठीक है सर, मैं कराने लगाता हूँ, जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगाता हूँ आपके पॉलिसी के रिगार्डिंग, ठीक है.
Okay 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 sir, bye. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी, तुम्ही पूर्वी 2013मध्ये, 14मध्ये पॉलिसी काढली होती आणि 2025मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम आणतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती India फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत. बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल 2010मध्ये, 13मध्ये, 15मध्ये केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा आमचा एकच पर्पज आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचली पाहिजे, की जेणेकरून अजून दुसरे कोणतेही अधिकारी इन्शुरन्स कंपनी पॉलिसीज बनवली असेल किंवा तुमच्या सोबत असा काही फ्रॉड होतोय, असं काही होऊ शकत नाही. आणि जर इन केस आपल्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल, 1930 1945 या टोल फ्री नंबरला कंप्लेंट करा. आणि कुठल्याही प्रकारे यांनी या इन्शुरन्स कंपनीच्या नावाने तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे सिग्नेचर्स, तुमचे फोटोज पाठवले असतील किंवा मागितले असतील, तर त्यांनी कुठलेही गुगल फॉर्म दिला असेल, लिंक्स प्रोव्हाइड केली असेल तुम्हाला व्हॉट्सअपला, तर ते डाउनलोड करू नका. ते एक मालवेअर आहे. ते इन्स्टॉल केल्याने ते तुम्ही स्वतःहून त्यांना ऍक्सेस देतायत. एनी डेस्क ऍप्लिकेशन असेल, त्यांच्या सांगण्यावरून अशा कुठल्याही eKYC साठी व्हिडिओ ओपन करू नका. सुरक्षित रहा. जय हिंद.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.